बात हे पाच घटक तुम्हाला कॉमर्सचं बे बेस आहे बरं काही. कॉमर्स अकाउंट, अकाउंटचा पाया आहे ते. पाया जर परफेक्ट नसेल तर काहीच उपयोग नाही. आणि सगळ्या गोष्टी बा तुम्हाला कुठून बी फिरून ह्या पाच घटकांवरच यायचे बरं का. हे सोप्यात सांगतो तुम्हाला आज, ते तर क्लिअर करून घेऊ तुमचं. ओके, काय म्हणतो त्याला आपण, हो का, फाईव्ह एलिमेंट्स. काय म्हणायचं त्याला? Five elements. Five elements याचा अर्थ, फाईव्ह म्हणजे काय बरं? पाच. एलिमेंट्स याचा अर्थ तत्व. एलिमेंट्स म्हणजे काय? तत्व. म्हणजे पंचतत्व. काय म्हणायचं त्याला? पंचतत्व. पंचतत्व म्हणजे बा व्यवसाय हा एक प्रकारे माणसासारखाच आहे बरं का. व्यवसायात आणि माणसामध्ये बदल काहीही नाही. आता अगोदर आपण माणूस काय तर समजून घेऊ. माणसाचं कसं असतं बघा, माणसाला जगण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत सांगा बरं मला. हा, मोठ्यानं. अन्न, पाणी, वस्त्र आणि निवारा. चला बा लक्ष द्या. अन्न, माणूस दोन दिवस नाही जरी भेटला तरी जगतो ना, म्हणजे तेवढं काय गरजेचं आहे का? नाही. पाणी जरी एक दोन दिवस नाही जरी दिलो आपण तरी माणूस जगतोच. उपोषणाला बसलेला माणूस जगतोयच ना आज पण, बरोबर आहे. पुन्हा नंतर काय आहे बरं? वस्त्र. आता किती लोक आहेत बिना कपड्याचे सुद्धा फिरायलेत का नाही? आहेत का नाही? त्यांना कपडे आहेत का नाही? म्हणजे त्याच्याशिवाय सुद्धा तो माणूस जगायलाच ना. आलं लक्षात? म्हणजे माणसाला जगण्यासाठी कोणत्या गोष्टी आहेत तर बघा, जल पहिलं त्याच्यातच आलं, आता पाणी सांगितलं आपण. ओके, जल, मृदा, अग्नी, वायू आणि आकाश. कोणकोणते आहेत बरं? जल, मृदा, अग्नी, वायू आणि आकाश आहेत. ह्याच्याशिवाय तो जगू शकत नाही. कन्सेप्ट लिहून घ्या खाली असं. बा पहिलं कोणतं म्हटलं बरं आपण? जल, मृदा, अग्नी, नेक्स्ट काय बरं? वायू आणि नंतर आकाश. हे सध्या आपण कुणाचं बघायला बरं? व्यवसायाचं बघतोय का माणसाचं बघतोय? माणसाचं बघतोय ना. बा आता माणसाचं कसं, जल दोन दिवस म्हटलो ना आपण, दोन दिवसाच्या वर माणूस जगू शकतो का पाण्याशिवाय? नाही, बरोबर आहे. म्हणजेच विदाऊट पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. जर समजा माणसाजवळ ह्या सगळ्या चार गोष्टी आहेत, त्यांनी एक गोष्ट नाही, कोणतं? जल, तरी माणूस जगतो का? नाही. आता नंतर नेक्स्ट काय बरं? मृदा. मोठ्यानं बोंबला जरा. मृदाला दुसरं नाव काय म्हणतो आपण? माती. आपण माती खाताव का? नाही. परंतु आपल्याला जी काय आपण अन्नधान्य उगवत असतो आपण धान्य, ते कुठं मातीमधूनच उगवायला ना आपण, बरोबर आहे. किंवा आपण सध्या कुठं राहतो बरं? ह्या पृथ्वी तलावरच राहतो ना, म्हणजे जमीन आहे ना, जमीन म्हणजेच मृदाच आली ना आपली. म्हणजे विदाऊट मृदेशिवाय सुद्धा आपण जगू शकताव का? जगताव का? नाही. आणि आपण मृदा म्हणजे मातीला आई सुद्धा म्हणताव ना, बरोबर आहे. नंतर नेक्स्ट काय बरं? अग्नी. अग्नी याचा अर्थ काय बरं? उष्णता, बरोबर आहे. जर समजा सूर्यच नाही उगवलं तर माणूस जगेल का?
नाही. म्हणजे माणसाला सूर्याची प्रकाश लागतंच, उष्णता लागतंच ना. विदाऊट उष्णताशिवाय माणूस जगू शकतो का? नाही. पुन्हा नंतर नेक्स्ट काय बरं? वायू. जसं आपण समजा जलविना एक दिवस जगू कसं तरी, परंतु वायुविना माणूस एक पाच मिनिट सुद्धा जगू शकत नाही. किती मिनिट म्हणालो मी? पाच मिनिट सुद्धा. वायू म्हणजे काय बरं? ऑक्सिजन. ऑक्सिजन माणसाला लागतं का नाही आपल्याला? लागतं. म्हणजे ह्याच्याशिवाय माणूस जगतो का? नाही. पुन्हा नंतर काय बरं? आकाश. आता ह्या चार गोष्टी तर आपल्या जवळपासच आहेत, बरोबर आहे ना. जल लागतेच, मृदा आहेच आपली, बरोबर आहे. पुन्हा नंतर काय बरं? अग्नी, उष्णता आहेच, बरोबर आहे. पुन्हा नंतर काय बरं? वायू, ऑक्सिजन म्हणतो आपण, ह्याच्याशिवाय जगू शकत नाही. पण आकाशाचा आपल्याशी काही संबंध येत नाही म्हणतो. पण सायन्समध्ये तुम्हाला एक ओझोनचा थर झाले का? ओझोनचा थर जर समजा ओझोनचा जर थर नसेल तर सूर्य सूर्याची जी काही प्रकाश किरण असतात ते डायरेक्टली आपल्या जमिनीवर येऊ शकतात ना. आल्यानंतर काय होत असतं की इथली सजीव सृष्टी सगळी नष्ट होऊ शकते. काय होऊ शकतं असतं? नष्ट होऊ शकतं म्हणतो, बरोबर आहे ना. मग आपल्याला सध्या ते आकाशामध्ये काय करते ओझोनचा थर, ते रिफ्लेक्ट करून आपल्याला म्हणजे शुद्धीकरण करून खाली पाठवत आहे ना आपल्याला सूर्यप्रकाश. आलं लक्षात? मग जर समजा डायरेक्ट आल्यानंतर आपण जगू काही तर नाही. किंवा दुसरं आणखीन एक बघा, ढगांचं निर्माण कुठं होतंय बरं? आकाशामध्ये. तेव्हाच तिथून पाऊस पडणार आहे ना आपल्याला. जर समजा आकाशच जर नसेल तरी सुद्धा माणूस जगू शकेल का? नाही. किंवा सजीव सृष्टी जगू शकेल का? नाही. आणि बा हे फक्त ही पाच गोष्टी माणसासाठीच नाहीत बरं का, हे पाच गोष्टी माणसासाठीच नाहीत, कुठलीही सजीव सृष्टी, प्राणी असतील, पक्षी असतील, सगळ्यांना हे लागू होईल इथं, सगळ्यांसाठीच बरं का. मग ह्याच्याशिवाय माणूस जगू शकतो का? नाही. मग सेम त्याच पद्धतीने व्यवसायात सुद्धा आहे बरं का. सेम त्याच पद्धतीने कशाचा आहे म्हणतोय आपण? व्यवसायाचा आहे. तर व्यवसायाचं कोणकोणतं आहे तर बघा, लिहून घ्यायची काय गरज नाही बरं का. बा व्यवसायाचं कोण कोणते आहेत तर बा इंग्लिशमध्ये अगोदर लिहू ना. ओके, हो का, लॅबिलिटी, ओके, नंतर इन्कम, नेक्स्ट काय बरं कॅपिटल, पुन्हा एक्सपेन्सेस, आणि नेक्स्ट काय ॲसिट. नेक्स्ट काय म्हटलं बरं आपण? ॲसिट. ओके, किती आहेत बरं टोटल आपले व्यवसायाचे? पाच. आलं लक्षात? कशाचे बघायला बरं आपण? व्यवसायाचे. ते व्यवसाय आपलं छोटा असेल किंवा मोठा असेल, आलं लक्षात, ती कंपनी असेल किंवा एखादं दुकान असेल किंवा हॉटेल असेल, काही असेल, आलं लक्षात, म्हणजे सगळ्यांसाठीच लागू होईल बरं का ही पाच घटक, म्हणजे पाच तत्व. जसं आपण त्या पाच घटकांशिवाय माणूस जगू शकतो म्हटलो का?
नाही. जर समजा माणसाला जर ते जगण्यासाठी जर पाच घटक जर नसतील तर ते पाच पैकी चार आहेत आणि एक जरी नसेल तरी सुद्धा माणूस जगू शकत नाही. सेम त्याच पद्धतीनं माणसासारखंच कशाचं आहे म्हणतो आपण, व्यवसायाचं सुद्धा आहे. व्यवसाय सुद्धा ह्या पाच घटकांशिवाय चालू शकत नाही. आणि समजा च-, पाच घटकापैकी चार आहेत आपल्या जवळ, एक नाही तरी सुद्धा त्याला व्यवसाय म्हणता येत नाही. तर आता बा सुरुवातीला कोणतं बघायचं तर ह्या बघा लक्ष द्या, काय म्हणते कॅपिटल. कॅपिटलला मराठीत काय म्हणतो? भांडवल. काय म्हणतो आपण? भांडवल. कुठलेही व्यवसाय विदाऊट भांडवल शिवाय चालू होते का? तिथं थोडं तरी पाचशे हजार रुपयेच तरी आपल्याला भांडवल गुंतवणूक करावं लागते का नाही? छोटं जरी व्यवसाय चालू करायचं म्हणल्यावर विदाऊट भांडवलाचं कुठलाही व्यवसाय चालू होत नाही. पुन्हा नेक्स्ट काय बरं? एक्सपेन्सेस. एक्सपेन्सेस म्हणजे काय बरं? खर्च. असं कुठले व्यवसाय का तिथे एक रुपया खर्च होत नाही? तिथं आपल्याला एक तर रुपयाचा खर्च होणारच आहे ना. जसं की काय म्हणतो आपण, खर्च आपले कोणकोणते असतात म्हटलं आपण, जाहिरातीचा खर्च आहे, बरोबर आहे. पुन्हा नंतर नेक्स्ट कोणता आहे बरं आपल्याला? भाडं आहे व्यवसायाचं, दुकानाचं भाडं द्यायचंय, किंवा नंतर पगार द्यायचे कर्मचाऱ्यांना, मजुरी द्यायची आहे, लाईट बिल द्यायचे, हे सगळ्या गोष्टी आपल्या खर्चातच मोडालेत ना. असे भरपूर खर्च आहेत. मग विदाऊट खर्चाशिवाय कुठलेही व्यवसाय आहे का? नाही. व्यवसायात खर्च हे आपल्याला कंपल्सरी हे करावंच लागतं. पुन्हा नंतर नेक्स्ट काय बरं? ॲसेट. ॲसेटला मराठीत काय म्हणतो आपण? संपत्ती. संपत्ती म्हणजे आपल्या सोप्या भाषेत काय म्हणायचं? प्रॉपर्टी. आलं लक्षात? प्रॉपर्टीला ॲसेट थोडक्यात कसं, ज्याचा वापर मी आज करू शकतो, ज्याचा वापर मी आज करू शकतो आणि ते मी पुन्हा विकू पण शकतो, ते पुन्हा विकू पण शकतो, त्याला ॲसेट्स म्हणतो आपण. काय म्हणतो त्याला? ॲसेट म्हणतो. उदाहरणार्थ काय बरं, समजा मोटार गाडी, मोटार गाडीचा आपण वाट-, वापर करू शकतो, बरोबर आहे, आणि ते पुन्हा विकू पण शकतो का नाही? विकल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला पैसा मिळणारच आहे ना. पुन्हा नंतर नेक्स्ट काय बरं, मशिनरी, यंत्र वगैरे असतात आपल्या ह्याच्यात, मशिनरी सुद्धा आपण वापर करून ते पुन्हा विकू शकणार आहोत ना. याचा अर्थ ते आपल्यासाठी काय येतं? ॲसेट्स आहेत, संपत्ती आहे. पुन्हा नंतर फर्निचर, फर्निचरचा सुद्धा आपण वापर करणार आहोत आणि ते पुन्हा आपण विकू पण शकतो, बरोबर आहे. याचा अर्थ ते आपल्यासाठी काय आहेत बरं? संपत्ती, ॲसेटच आहे ना. थोडक्यात कसं म्हटलं बरं, ज्याचा आपण वापर करू शकतो आणि त्याला भविष्यात आपण विकू पण शकतो, त्याला आपण काय म्हणायचं आहे? ॲसेट, संपत्ती असं म्हणतो आपण. आलं लक्षात? मग कुठलेही व्यवसाय विदाऊट ॲसेट्स असू शकतं का? नाही. प्रत्येकाची नजर प्रॉपर्टीवर असते का नाही? मायबापाच्या आहे का नाही? आहे का रे तुझी? हा, प्रत्येकाची नजर आहे, बरोबर आहे ना. प्रॉपर्टी थोडक्यात काय म्हणतो आपण त्याला? प्रॉपर्टीज म्हणतो, संपत्ती. आलं लक्षात? ह्याच्याशिवाय व्यवसाय चालणार आहे का आपलं? नाही. पुन्हा नंतर नेक्स्ट काय बरं? लॅबिलिटी. लॅबिलिटीला दुसरं नाव काय? देयता. देयता म्हणजेच देणं.
कुठलाही व्यवसाय विदाऊट देण्याशिवाय आहे का? आहे का? नाही. आणि आपल्या बघा ग्रामीण भागांमध्ये पण एक वाक्य म्हणतात, मन आहे माणसाच्या अंगावर थोडं तरी का होईना देणं असावं, त्याशिवाय माणूस तो व्यवसाय किंवा कुठलंही काम नीट करू शकत नाही. रुपयाचं का होईना तरी देणं असावं म्हणतो आपण. देवावर सुद्धा देणं आहे म्हणतो. देवावर देणं आहे का नाही? आहे का नाही रे? हा, मग इथं तर आपण माणसावर सुद्धा देणं असावं लागतं म्हणतो आपण. आलं लक्षात? बा व्यावसायिकाचं आता देणं कोणकोणत्या स्वरूपात मोजतो बरं? आपण एखाद्या व्यक्तीकडून उसने पैसे घेताव घेताव का नाही आपण? मग उसने पैसे घेऊन काय पळून जाणार आहो का? नाही. का विजय मल्ल्या बनायचंय का आपल्याला? नाही. मग आपण जी काही देता घेतला, देणं घेतला, ती आज ना उद्या परत द्यायचंय ना, द्यायचंय का नाही आपल्याला? याचा अर्थ ती काय बरं आपलं देणं आहे. किंवा दुसरं आणखीन काय करतो आपण, बँकेचं लोन घेऊ शकतो, बँकेचं कर्ज घेतो. बँकेचं कर्ज घेतल्यावर सुद्धा त्याची परतफेड करावं लागते. याचा अर्थ ती आपल्यासाठी काय बरं देत आहे, देण आहे. किंवा आणखीन दुसरं कोणतं बरं, आपण एखाद्या व्यक्तीकडून घेतलो, उसने घेतलो म्हटलो, बँकेचं कर्ज घेतलो, किंवा फायनान्समधून पण घेतो आपण, फायनान्स करून घेतो का नाही आपण लोन वगैरे, तर ती सुद्धा आज ना उद्या द्यायचीच ना. किंवा आणखीन कोणतं बरं, आपण समजा आता आपण ॲसेट्स खरेदी करतो, म्हणजे आपण मोटार गाडी घेतला, हप्त्यावर घेतो का नाही? हप्त्यावर घेतो म्हणजे काय करतो बरं, त्याच्यावर लोन चढवायला ना आपण, लोन करून म्हणजे फायनान्स एखादं लोन करतो आणि ती हप्ते भरत बसायला आपण, गटाचे पैसे काढतो, हप्ते भरायला तिथं. मग हप्ते भरायचे म्हणजे द्यायचे ना आपल्याला, मग ती कशामध्ये येईल बरं? देयतामध्ये. कुठलेही व्यवसाय दाखवा औषधामधलं मार्केटमध्ये जे कोणतं दुकान आहे तिथं की त्यांच्या दुकानावर कसलंच देणं नाही, एक रुपयाचं सुद्धा देणं नाही, असं कुठला व्यवसाय आहे का? नाही. कुठल्याही व्यवसायावर थोडं तरी का होईना देणं असतंच आणि देण्याशिवाय दे व्यवसाय चलत नाही. आलं लक्षात? सगळं स्वतःच्या पैशाने व्यवसाय होत नाही. आणि समजा स्वतःचा सगळा पैसा आहे तर माणूस पैसे कमवण्याच्या मार्गाला लागत नाही बरं का, बुडाला तरी काय गम नाही म्हणतो. पण देणं जर असेल व्यवसायावर तर तो काय करत असतो माहित आहे, तर ते देणं तरी फिटावं त्याच्यासाठी तर तो मेहनत करतो का नाही व्यवसायामध्ये. आलं लक्षात तिथपर्यंत? पुन्हा नंतर नेक्स्ट काय राहिले बरं आपलं? इन्कम. इन्कमला दुसरं नाव काय बरं आपलं? उत्पन्न. असं कुठल्याही व्यवसाय का ते विदाऊट इन्कमचं चालतं? सगळ्यांचं इंटेन्शन म्हणजे शेवटचा उद्देश काय आहे बरं आपलं? उत्पन्नच आहे ना, बरोबर आहे. विदाऊट उत्पन्नाशिवाय कुठलाही व्यवसाय चालवू शकत नाही. कारण प्रत्येकजण कुणीही व्यावसायिक जो आहे, हॉटेल असेल, इलेक्ट्रिशियनचं दुकान असेल, किराणा दुकान असेल, फर्निचरचं दुकान असेल, शोरूम्स असतील, कंपन्या असतील, हे कशासाठी करायलेत तर इन्कम मिळावं ह्याच्यासाठीच करायलेत ना. नवीन नवीन प्रोडक्ट आणतात त्यांनी कशासाठी, तर कॉम्पिटिशन आहे आता सध्या, बरोबर आहे. मग तिथं काय करायलेत बरं त्यांनी, ते इन्कम मिळवण्यासाठीच एवढी त्यांची धडपड आहे ना. जर समजा व्यवसायाला सतत लॉसच होत जायले, काय म्हणतो, सतत लॉसच होत जायले, मग ती व्यवसाय चालेल का? नाही. मग ती व्यवसाय घाट्यात जाईल ना. मग व्यवसाय घाट्यात झाले गेल्यानंतर मग ती व्यवसाय लई दिवस चालू शकेल का? नाही. याचाच अर्थ काय बरं आपलं, प्रत्येक व्यावसायिकाचा शेवटचा ह्या अंतिम उद्देश काय बरं, त्याला इन्कम मिळावं, त्याच्यातून काहीतरी मला बेनिफिट्स मिळावं, हाच आहे ना. ह्याच्याशिवाय चालू शकणार आहे का? नाही. आता समजा तुमच्याजवळ भांडवल आहे, खर्च आहे, संपत्ती आहे आणि देयता आहे, उत्पन्नच नाही, त्याला व्यवसाय म्हणायचं आहे का? नाही. किंवा समजा ही चार आहेत आणि भांडवलच नाही, विदाऊट भांडवलाच कुठले व्यवसाय असेल का? आज समजा मटक्याचं दुकान जरी टाकायचं जरी म्हटलो, मटक्याचं दुकान टाकण्यासाठी आपल्याला काय काय लागतं? टेबल, खुर्ची घेऊन बसावं लागतं, वही, पेन हे सगळं थोडं तरी का घेऊन बसावं लागतं का नाही? याचा अर्थ त्याला सुद्धा भांडवल लागायला का नाही आपल्याला? इस्त्रीचं दुकान टाकायचं म्हणल्यावर आपण लय मोठ्या दुकानाकडे जाणार, छोट्या दुकानाकडे जायलो ना. इस्त्री दुकान टाकायचं म्हणल्यावर सुद्धा बा त्याला रूम लागतं, लागतं का? मशिनरी लागायली छोटी, इस्त्री लागते, टेबल लागतं, कस्टमर बसण्यासाठी खुर्च्या लागते, तर याचा अर्थ त्याला तिथं भांडवल गुंतवावं लागेल का नाही? पानपट्टी टाकायचं म्हटलं, पानपट्टीला सुद्धा आपल्याला भांडवल गुंतवावं लागतंय का नाही? आहे का नाही? विदाऊट भांडवलाशिवाय चालेल का ते? नाही. आणि जर समजा तुमचं सगळ्यांनी भांडवलच नाही, त्याला व्यवसाय म्हणायचं आहे का? नाही. नंतर कोणता आहे बरं? खर्च. विदाऊट खर्च आहे का आपल्याला? सगळं आहे आणि आम्ही एक रुपया खर्च करत नाव का? इथं काय आपलं काय मंदिर आहे का? आहे का? नाही. मंदिरात सुद्धा खर्च करावं लागतात ना, मंदिरामध्ये सुद्धा त्यांना काय प्रसादासाठी वगैरे काही गोष्टींसाठी आहेच की, बरोबर आहे. मग ही खर्चाशिवाय पण चालायला का? नाही. म्हणजे याचा जर सांगायचं मला काय, जसं माणसाला जगण्यासाठी पंचतत्वांची गरज होती, बरोबर आहे, तसं व्यवसाय करण्यासाठी आपल्याला सुद्धा पंचतत्वांची गरज आहे. आणि ती पंचतत्व आपल्यासाठी कोणकोणते आहेत बरं? हो का, कुठून पण चालू करा, पण एवढे तर ध्यानात राहतील. थोडक्यात ध्यानात ठेवण्यासाठी हो का, याला शॉर्टकट, प्रत्येकाचं पहिलं जे शब्द आहे त्याला टिक करून घेऊ अगोदर. हो का, याच्यात लॅबिलिटीमध्ये काय बरं? मोठ्यानं बोंबला, इन्कममध्ये, कॅपिटलमध्ये सी, गुड, हा आता हुशार झालात. एक्सपेन्सेसमध्ये ई, ॲसेटमध्ये ए. ओके, आता बा इथं लक्ष द्या, याचे दोन्हीचे भाग करायचे आपण इथून सेंटरमधून. ओके, वरी काय काय आले बरं? तीन घटक घेतला बाजूला, आणि खाली किती आहेत बरं? दोन घटक आहेत. आता वरले तीन घटक मधले पहिल्याचं काय बरं? एल, नंतर काय बरं? नंतर काय? सी, म्हणजेच काय तयार झालं बरं? L I C. Okay, L I C शब्द तर ऐकून आहो की, एल आय सी ऐकला हो का नाही? काय म्हणतो एल आय सी म्हणजे? Life insurance corporation. L I C काढतो का नाही? जे जिवंत असताना एल आय सीचा फायदा भेटत नसतं, मेल्यानंतर भेटतं आपल्याला, त्याला म्हणतो आपण एल आय सी. आलं लक्षात? मग ती एल आय सी, पण तिथलं एल आय सी तर ध्यानात ठेवायचं का आपल्याला? नाही. इथलं एल आय सी आपलं काय बरं? एल आय सी म्हणजेच लॅबिलिटी इन्कम कॅपिटल, आणि त्याला मराठीमध्ये काय म्हणायचं? देयता, उत्पन्न आणि भांडवल. आलं लक्षात? पुन्हा नंतर काय आहे बरं? ॲसेट्स आणि एक्सपेन्सेस, ह्याच्यामधलं पण आता सेपरेट सेपरेट गेलोय. पहिल्यातलं काय बरं? ए, दुसरं काय बरं? ई. ए इकडे आहे का? नाही. ए ई म्हणजे काय बघा, आपल्याला इंग्लिशमध्ये वॉवल्स आहेत माहिती आहे ना, वॉवल्स वाजतोय की म्हणावं. वॉवल्स म्हणजे स्वर. ओके, स्वरा आठवली म्हणावं आम्हाला, आहे की नाही? <laughs> स्वरा दिदीकडे जायचं नाही आपल्याला. वॉवल्स म्हणजे काय? स्वर. आणि आपले किती स्वर आहेत तर पाच आहेत, ए ई I O U. आलं लक्षात? आपले इंग्लिशमधले किती स्वर आहेत? पाच स्वर आहेत. त्याच्यामधले पहिले दोन स्वर कोणते आहेत तर ए ई. आलं लक्षात? आणि थोडक्यात आपल्यासाठी काय म्हणायचं? ए इकडं ई. आलं लक्षात? एवढं तर असं तर ध्यानात राहील की पाच तत्व लिहून घ्या.